महाराष्ट्र जनतेला ना कबीर अपेक्षित होती ना कामरान अपेक्षित होती. महाराष्ट्र जनतेला अपेक्षित होती त्यांचे प्रश्न, त्या प्रश्नावर चर्चा होणं, त्यावर मार्ग निघणं आणि त्यावर सरकारचं उत्तर, हे महाराष्ट्रातील तमाम तेरा कोटी जनतेला अपेक्षित होतं या अधिवेशनातून. परंतु तसं न होता ह्या मूळ प्रश्नापासून लक्ष वळवण्यासाठी किंवा सरकार स्वतःचं अपयश झाकण्यासाठी सरकारनं कबरेपासून कामरांपर्यंत विषय काढले गेले आणि सभागृहाचं कामकाज बंद पाडण्याचे, महाराष्ट्राच्या देशात इतिहासात अशी कधी वेळ नव्हती की सत्ताधारीच बंद पडा पडते, तर सत्ताधाऱ्यांनीच सभागृहाचं कामकाज बंद पाडून त्या स्वतःपासून, स्वतःच्या अपयशापासून अपयश उघडं होऊ नये यापासून पळ काढलेला आहे. शेतकरी आज तुम्ही सांगता की झाडावर चढून स्वतःचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला, कशामुळं? त्या शेतकऱ्याला एवढे दिवस वाटलं होतं की एवढे दिवस अधिवेशन चाललं, आपल्या विषयावर चर्चा होईल, काही मार्ग निघेल. पण ज्यावेळेस सर्वसामान्य माणसाला वाटतं की हे तर आपल्या विषयावर चर्चा होत नाही, आपले जे प्रश्न आहेत त्यावर चर्चा होत नाही, मग असा काहीतरी मार्ग शेतकऱ्यांना निवडावा लागतो. मग याचं आत्मपरीक्षण सत्ताधारी पक्षानं करणं गरजेचं असं मला वाटतं.